बरं चल, तुला योगा शिकायचा होता ना?
हा हा, पण आता?
हा मग.
अरे आज मला काम करायची.
काम राहू दे बाजूला, नंतर करशील. मला बी काम येतं, मला बाहेर जायचंय पुन्हा.
चल येते, चल चल.
असा
असं म्हणजे
साडीत योगा करतात का?
त्याला काय झालं? साडी बायका देश चालवतात, झाशीच्या राणीने लढाई केली, तुला साडीत काय प्रॉब्लेम आहे?
हे पागल, ड्रेस बदलून ये जा, चेंज करून ये लवकर.
साडीत काय प्रॉब्लेम आहे पण?
हो ठीक आहे, राहू दे, आधी चेंज कर. चेंज केल्यावरती आपण योगा शिकू.
बाईला ना साडीला कधी कमी नाही समजायचं, कळलं ना?
हे अरे राहू दे की.
काय राहून दे, राहून दे ना. हा चल शिकव.
अरे नाही, साडीत नसतेत करत, जा चेंज करून ये लवकर.
डान्स करू शकते, योगाला काय प्रॉब्लेम आहे?
अरे डान्स वेगळा आणि योगा वेगळा.
कामं पडलीत मला, कामाला बाई लाव घरात.
हा लाव.
अरे आला.
ओके हां, आता कसं वाटते बरं? अशा अशा कपड्यांमध्ये योगा करतात रे.
छान वाटते ना? अच्छा,
हम्म. डान्स राहू दे बाजूला, आधी योगा शिक. एक पाय वर घे.
माणूस दोन पायावर उभा राहतो. दोन पाय देवाने दिलेत कशाला? उभं राहायला. दोन पायावर उभं राहून माणूस प्रगती करतो. तू एका पायावर उभा राहिला सांग.
अरे पागल, ती देशाची प्रगती साईडला ठेव, तुझी प्रगती साईडला ठेव, तुझ्या आधी तब्येतीची काळजी घे. एका ता एका पायावर उभा राहणे म्हणजे आपल्या शरीराचा बॅलन्स सांभाळणे, समजलं का? हम्म. अरे तसा नाही रे, असं घेतात का पायावर?
मग कसं माणसं पण जातात पायावर
अरे एक पाय असा गुडघ्यावरती टेकवावा लागतो. हो.
असं
असा नाही, असा आडवा कर पाय.
असं
अरे तसा नाही रे पागल, आडवा म्हणजे असा आडवा कर. अरे गुडघ्याच्या वरती असा ठेवायचा आहे.
दाखव परत एकदा.
असा.
स्वतःचा पाय बघ कसं आहे.
चल ठेव.
ओके.
हम्म. हां.
हे
अरे अरे अरे,
पटकन पटकन.
हात वर घे. दोन्ही पायाचा हात सोड. हां, वर हात जोड एकमेकाला. नीट नीट व्यवस्थित.
किती वेळ उभं राहायचं?
दोन मिनटं कमीत कमी, जेवढं जास्त वेळ थांबता येईल तेवढं जास्त वेळ थांब.
गुणगुण करू नकोस. जेवढं जास्त वेळ थांबता येईल, जेवढे जास्त वेळ तुला शरीराचा बॅलन्स सांभाळता येईल, तेवढं तुझ्या शरीरासाठी चांगलं असतं.
जय जय शिव शंकर.
नाचू नको, सरळ उभा राहा.
ते गाणं माहिती ना? जय जय शिव शंकर. आठवतं तुम्हाला? आवर की पटकन.
काय आवरायचे?
किती वेळ थांबायचं?
कमीत कमी दोन ते तीन मिनिटं थांबायचं.
अरे मागं मी पडायला लागली.
काय नाही काय नाही पडत नाही तो.
पडते.
व्यवस्थित व्यवस्थित.
नाही पॉसिबल काय? तू स्वतः थांबून बघ.
अरे मी थांबतो, माझा नको विचार करू. तुझं चाललंय विषय, तुझ्या शरीरासाठी चाललंय.
दुखायला लागलं ना हा पाय. ह्या पायाचं वजन किती वेळ थांबायचं?
रो- श्वास रोखून थांब.
श्वास
श्वास रोखून थांब ना.
कसा रोखायचा?
श्वास थांबव जागेवरती. व्यवस्थित.
मेली तर
पोट हा मरत नाही कोणी. हा व्यवस्थित पोट आतमध्ये घे.
आतच आहे रे.
हम्म.
बस का कसं होतंय माझ्या जीवाला माहिती. तो डायलॉग आठवते, बच्चे की जान लोगे क्या?
हम्म, बच्चे की जान लोगे क्या.
हम्म.
शिकायचं नाही योगा तुला?
हो.
हम्म, मग
नाही शिकायचं, बस झालं आजचे दिवस.
हम्म. पहिली स्टेप झाली आताशी. चार स्टेप शिकायचे आज.
तू करून दाखव ना.
मला येतं सगळं, तू माझं नको विचार करू.
शपथ दुखायला लागलं माझा हात. असं वाटतं कोणीतरी वरनं भूत कोणतरी भूत बितानी.
हम्म.
तू कर, तू कर, तू करून दाखव.
हा मी करतो, मी करतो.
हा दाखव दाखव दाखव.
दाखवतो दाखवतो.
पहिले तू दाखव. तू किती वेळ थांबू शकतो आता मला बघायचं. तू कर.
मी थांबतो पाच मिनिटं, माझा नको विचार करू.
हा दाखव.
हा तू कर आधी.
मी काय करू? तू दाखव खाली. माझ्याकडनं सगळं करून घेते. तू दाखव.
बरं चल बघ, आता मी तुला करून दाखवतो योगा कसा करतात ते. बघ ते स्टेप.
हा
हा पाय असा गुडघ्याच्या वरती असा थांबून घ्यायचा. हे दोन हात असे वर न्यायचे, एकमेकाला जोडायचे आणि श्वास असा रोखून पोट आतमध्ये घ्यायचे. बघ, दिसलं का?
काय दिसलं
पोट आतमध्ये घेतलेलं
कसं दिसणार मला?
का?
तुझी पाय दे माझ्याकडे.
अरे हा, सॉरी, विसरलोच मी, उलट उभा राहिलं.
विसरले विसरले.
हां, एक मिनिट. आणि तू खाली बसली होय?
मग मी काय करणार? तू करतोय ना.
अरे उभा राहा, खाली बसली.
तर तू करतोय ना, मग मी कशा माझे पाय दुखू?
हां मग मग दाखवतो ना तुला कसं करायचं, तू बी करून दाखव.
मग दाखव ना, मी बघते ना.
हा उभा राहा, चल उभा राहा पटकन, उभा राहा लवकर.
बसून पण करतात ना.
घे हा पाय असा गुडघ्याच्या वरती. हां, दोन हात वरती घे, व्यवस्थित व्यवस्थित, दोन हात वरती घे.
थांब जरा.
दोन हात वरती घे, जोड एकमेकाला, श्वास ओढून घे, पोट आतमध्ये घे. हां ओके. असं आता जेवढा वेळ जास्त वेळ थांबता येईल तेवढे जास्त. ओके.
बस ना.
असे तीन सेट करायचे तुला आणखी.
ती आजच्या वेळ
हां, आणखी वेगळी स्टेप शिकायची तुला.
इथून पाया पडते, इथून.
नाही नाही, पाया वगैरे काही पडू नकोस. आता आणखी तीन सेट करायचे तुला, तीन सेट शिकवतो मी आणखी स्टेप बाय स्टेप.
तुझं कोपऱ्यापासून तुला नमन करते मी, नमन.
नाही नाही, नमन वगैरे काही नाही.
कसं झालं माझं?
हे जिममध्ये असं सगळं चालत नाही, जे कोच सांगेल तेच करावं लागतं. चल उठ लवकर.
तू जिम ट्रेनर आहे का?
नाही, चल उठ लवकर, चल चल लवकर चल, झोपू नको, झोपू नको, चल उठ लवकर, उठ उठ लवकर, उठून बस, उठून बस, उठून बस लवकर.
मग मी नाही. बस. मला राग आला ना बघा,
हं.
पाय दुखायला लागला माझा.
हां
हात सोड, हात पण दुखतोय.
हा दुखतंय.
किती दुखतोय? किती वेळा धरलं होतं बरं? धर.
चल चल, दुसरी स्टेप शिकवतो तुला आता.
चल. ना.
चल चल,
नाही.
एका स्टेपला तुझे पाय दुखायला लागले.
मग एका पायावर कोणी उभे राहतो का?
बरं चल ठीक आहे, एवढी स्टेप.